सिंदखेडा तालुक्यातील बेटावद भिलाली येथील दुर्दैवी घटना, मोकाट कुत्र्यांच्या तरुणावर हल्ला. सिंदखेडा प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. सिंदखेडा तालुक्यातील बेटावद भिलाली इथं लग्नासाठी हा तरुण आलेला होता. तो बेटावदकडे पायी जात होता. चांदपुरी तालुका शिरपूर येथील दत्तू सोनवणे नामक युवकाचा मोकाट कुत्र्यांनी हल्ला चढवला आणि तो रक्तबंबाळ अवस्थेत पडलेला दिसला. त्याला तात्काळ बेटावद येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. मात्र त्याचा अतिगंभीर अवस्थेमुळे पुढील उपचारासाठी धुळे सिव्हिल हॉस्पिटल इथं हलवण्यात आले. गेल्या अनेक दिवसांपासून पिसाळलेल्या कुत्र्यांचा उपद्रव वाढत असून प्रशासन लक्ष घालत नाही. अनेक वेळा बातम्या छापल्या, तक्रारी दिल्या, पण प्रशासन सर्व घटनेला जबाबदार आहेत अशा ग्रामस्थांमध्ये संताप वाढत आहे. जर वेळीच प्रशासनानं लक्ष दिलं असतं तर दत्तू सोनवणे या युवकाला दुर्दैवी घटना जी घडली आहे ती घडली नसती. याला जबाबदार प्रशासनच असेल. दत्तूचे बरे वाईट घडल्यास प्रशासनावर मनुष्यहानीचा दावा दाखल करावा अशी मागणी केली आहे. वारसा साहित्य मंचाचे पहिले राज्यस्तरीय वारसा कवी संमेलन व पुस्तक प्रकाशन सोहळा. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. छत्रपती संभाजीनगर इथं दिनांक 25 मे 2025 रोजी वारसा साहित्य मंचाचे पहिले राज्यस्तरीय वारसा कवी संमेलन व पुस्तक प्रकाशन सोहळा जिजाऊ मंदिर इथं 4 कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील 60 कवी कवयित्री यांनी आपल्या रचना सादरीकरण केले. वारसा साहित्य मंचाद्वारे पहिले राज्यस्तरीय वारसा कवी संमेलन व पुस्तक प्रकाशन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिका माननीय प्रिया धारूरकर, छत्रपती संभाजीनगर, तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटन लातूर येथील ज्येष्ठ साहित्यिक भारत सातपुते यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष अहिल्यानगर येथील सुप्रसिद्ध गझलकार कवी संपादक माननीय श्री रज्जाकभाई शेख. या कार्यक्रमासाठी नाशिक येथील सुप्रसिद्ध गझलकार निवेदक बाळासाहेब गिरी होते. या कार्यक्रमामध्ये कवी श्री अर्जुन गायकवाड संपादित वारसा प्रातिनिधिक काव्यसंग्रह, कवी श्री ज्ञानदेव डिघुळे लिखित अप्पा कविता संग्रह व कवयित्री रेखा बाबा शहादा जिल्हा नंदुरबार यांचा साद मनाची कविता संग्रह आणि कवयित्री मनीषा पिंगळकर जाधव यांचा जन्म बाईचा बाईचा या 4 पुस्तकांचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या प्रसंगी 60 कवी व कवयित्री यांनी सहभाग घेतला. सर्वच कवींना सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लातूर येथील सुप्रसिद्ध कवी लेखक प्राध्यापक डॉक्टर सुशील सातपुते सर यांनी केले. वारसा साहित्य मंचामार्फत अनेक उपक्रम राबवले जातात, तसेच विविध साहित्यिक स्पर्धेचं आयोजन केले जाते. या कवी संमेलन व पुस्तक प्रकाशन सोहळ्याचं आयोजन वारसा साहित्य मंचाचे संस्थापक अध्यक्ष कवी अर्जुन गायकवाड, उपाध्यक्ष कवी पवन शेळके, सचिव कवी ज्ञानदेव दिघुळे, ॲडव्होकेट अक्षशिला शिंदे, सूत्रसंचालन कवी प्राध्यापक डॉक्टर सुशील सातपुते यांनी केले. आभार पवन शेळके यांनी मानले.
प्रेमाच्या या लाटा सुकून गेल्या आता, हळूवार तिचं बोलणं चुकून गेलं आता. तिचं नसणं गरजेचं नाही, कारण तिच्या नसण्याने तरी तिचं असणं भासतंय माझ्या भोळ्या मनाला. लपवण्यासारखं काही नाही, लपवण्यासारखं काही नाही, जे होतं नातं ते बिखरलं आता, तुटलं आता. मग माझ्या प्रेमाचा झाला हा कसा अंत, माझ्या प्रेमाचा झाला हा कसा अंत.
चाहिए, एक तरफा ही सही मोहब्बत होनी चाहिए, इश्क में मर मिटने की चाहत होनी चाहिए. दिल जानता है, दिल जानता है ये वक्त की बर्बादी है यार, दिल जानता है ये वक्त की बर्बादी है मेरे यार, थोड़ी बहुत, थोड़ी बहुत जिंदगी बर्बाद भी होनी चाहिए.
घाव आहे, दुःखाच्या सागरात चालणारी नाव आहे. वर्दीतील दर्दी कवी मी, हृदयात घाव आहे, दुःखाच्या सागरात धमानंद माझे नाव आहे, धमानंद माझे नाव आहे. मी धमानंद रामचंद्र भोकडे, SRPF गट क्रमांक 12 हिंगोली येथे पोलीस हवालदार या पदावर कार्यरत असून मी पहिल्यांदाच या कवी संमेलनामध्ये आलो आहे. तर फोर्समध्ये ड्युटी करत असताना तमाम जवानांची जी व्यथा आहे ती
जपलं नाही आम्ही आपले झाडे ना जपलं पर्यावरण. झाडे लावू, झाडे लावून झाडे जगू चला, सुखी जगूया आपले.
सानुले तिचे वसुंधरेच्या उदरात जसा तान्हुला कुशीत निजे. खग गगनी घे भरारी, खग गगनी घे भरारी, बळीराजा शेतीत बीज पेरी, आनंदात कारभारी साथ धन्याला देते खरी. धन्यवाद.
नका करू माझं म्हणणं ऐका तुम्ही, जी जी रजी माझ्या राजा तूर, माझ्या सर्जा तूर. हो, मुलीचं ओझं समजू नका तुम्ही, लग्नाची घाई करू नका तुम्ही. ओ, 18 वर्ष पूर्ण होऊ द्या मगच लग्नाचा विचार आणा तुम्ही. जी जी रजी माझ्या राजा तूर, माझ्या सर्जा तूर. हो, मुलगी समजा घराची शान तुम्ही, मुलापेक्षा मुलगी श्रेष्ठ, मनात जिद्द ठेवा तुम्ही.
स्त्रीने स्त्रीला दिले ज्ञान, स्त्रीने स्त्रीला दिले ज्ञान, मुलींना दिले तिने शिक्षणाचे वरदान. अन्यायासाठी लढून झाली ती महान, अन्यायासाठी लढून मुलींसाठी खुले तिने शिक्षणाचे द्वार. मार्ग होता काट्याकुट्यांचा, मार्ग होता काट्याकुट्यांचा, नाही मागे हटण्याचा.
अज्ञानरूपी अंधारात ज्ञानाचा लावला दिवा, अज्ञानरूपी अंधारात ज्ञानाचा लावला दिवा. मुलींना शिक्षणाचा हक्क मिळायलाच हवा, मुलींना शिक्षणाचा हक्क मिळायलाच हवा. स्त्रियांच्या क्रांती पर्वाला केली सुरुवात, स्त्रियांच्या क्रांती पर्वाला केली सुरुवात.
एका पिढीचा वारसा दुसरी पिढीत जपते, एका पिढीचा वारसा दुसरी पिढीत जपते. नाते गोते व संस्कार, नाते गोते व संस्कार, परंपरा आदर्श ठेवते, परंपरा आदर्श ठेवते. भानही समाजासमोर, भानही समाजासमोर जाणीव वेळ काळची, जाणीव वेळ काळची. मान वाढतो कुटुंबाचा, मान वाढतो कुटुंबाचा, शिदुरी या ठेवण्याची, शिदुरी या ठेवण्याची. आधुनिक परिस्थितीत, आधुनिक परिस्थितीत भेदाभेद वाढू लागला, आधुनिक परिस्थितीत भेदाभेद वाढू लागला. जुनी चालीरीती नष्ट, जुनी चालीरीती नष्ट. सुशिक्षितता स्वतःला, सुशिक्षितता.
डोळ्यांमध्ये खेळत राहू निर्मळतेचं पाणी, कंठामधून झेपत राहू मानवतेची गाणी. बस ईश्वरा काही नको फक्त एवढे दान दे, बस ईश्वरा काही नको फक्त एवढे दान दे, तुझ्या नामे शुद्ध होत राहू माझी वाणी, शुद्ध होत राहू माझी वाणी. कवितेचं शीर्षक आहे आजच्या पुस्तक प्रकाशनाला धरून जन्म बाईचा बाईचा गाडा. शीर्षक आहे बाई. किती धीरानं ओढते घर संसाराचा गाडा, किती धीरानं ओढते घर संसाराचा गाडा, बाई दुबळी असते आता मनातून थोडा. फाटलेल्या संसाराला लेकी बाळीचा आधार, फाटलेल्या संसाराला लेकी बाळीचा आधार, बाई जळते म्हणून उजळते घरदार. किती काटक.